पूर्णाकृती पुतळा तो वडाळ्यामध्ये ज्या भागामध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवली होती, या ठिकाणी या पूर्णाकृती पुतळ्याचं पूर्ण बांधकाम सन्माननीय आमदार कालिदास कोळंबकरजी आणि इथल्या स्वयंसेवी संस्थांनी मिळून केलं. त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते झालं आणि स्वाभाविकता देवेंद्रजींनी बाबासाहेबांशी मुंबईशी असलेलं नातं या संदर्भामधला भाषणातला जो उलगडा केला हा मुंबईकरांना एका अर्थाने प्रेरणा देणारा आहे. त्यांचं लिखाण, त्यांचं वाचन, त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार, त्यांची निवडणूक, प्रांतीय निवडणूक आणि दुर्दैवाने महापरिनिर्वाण दिनाचा जो दिवस आहे त्याच्यानंतर जे कार्य हे मुंबईत झालं आणि समस्त मुंबईकरांच्या वतीने परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण अभिवादन आणि आदरांजली करतो.